नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के जे सोमय्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कोपरगाव S Y B A द्वितीय वर्ष कलामध्ये आपण मराठी कादंबरीचा अभ्यास करत होतो. त्या अनुषंगाने आज आपण रारंग ढांग ही कादंबरी जी आहे तिचा आज आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, रारंग ढांग ही कादंबरी जी आहे तर या कादंबरीचं नाव ऐकताच आपल्याला एक वेगळ्या प्रकार प्रकारचं नाव जे या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. आता आपण जर विचार केला तर रारंग ढांग ही कादंबरी जी आहे प्रभाकर पेंढारकर भालजी यांची ही कादंबरी आहे आणि या अनुषंगाने आपण या कादंबरीच्या माध्यमातून लेखकाचा परिचय, रारंग ढांग कादंबरीचं शीर्षक जे आहे ते कशा प्रकारचं आहे, याला रारंग ढांग नाव का देण्यात आलं याबद्दलचा अभ्यास, त्याचबरोबर रारंग ढांगचं कथानक या तीन घटकांचा अभ्यास आज आपण त्या या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर इतर गोष्टींची माहिती जी आहे ती या रारंग ढांग कादंबरीच्या माध्यमातून आपण करून घेणार आहोत. सुरुवाती सुरुवातीलाच आपण बघूया रारंग ढांग या कादंबरीचे लेखक जे आहेत पेंढारकर प्रभाकर भालजी यांच्याविषयी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक मुखपृष्ठ दिसतंय, हे आहेत भालजी पे पेंढारकर प्रभाकर भालजी. तर हे लेखक आहेत आणि या लेखकांच्या जी कादंबरी आहे रारंग ढांग याचा आपण अभ्यास करून घेणार आहोत. त्याचबरोबर सुरुवातीला आपण लेखकाचा परिचय करून घेऊया. प्रभाकर पेंढारकर यांचा जन्म सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी कोल्हापूर येथे झाला. तेथेच विद्यापीठ शाळेतून मॅट्रिक, राजाराम महाविद्यालयातून बी ए, भालजी पेंढारकरांच्या हाताखाली चित्रपट व्यवसायात, नंतर मुंबईत राजकमलमध्ये एकोणीसशे बासष्टच्या सुमाराला सिनेमाचे क्षेत्र सोडून फिल्म डिव्हिजनमध्ये ते गेले. त्याच दरम्यानच्या काळात त्यांनी लेखनाला देखील सुरुवात केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. प्रतीक्षा, हरवलेला चंद्र, हरवलेला मधुचंद्र, आज अचानक गाठ पडे या दीर्घकथानंतर अरे संसार संसार ही वैशिष्ट्यपूर्ण कादंबरी, त्यानंतरची महत्त्वाची कादंबरी म्हणजेच रारंग ढांग ही कादंबरी. हे त्यातल्या वेगळ्या विषयामुळे माणसे आणि माणूस, माणूस आणि निसर्ग यांच्यातल्या द्वंद्वाच्या चित्रणामुळे गाजली. मोजके तरी हे लक्षणीय लेखन करणारा लेखक. ते फिल्म डिव्हिजन या भारतीय शासना शासनाच्या चित्रपट निर्मिती करणाऱ्या संस्थेत इसवी सन एकोणावीसशे एकसष्ट सालापासून निर्माता पदावर होते. फिल्म्स डिव्हिजन संस्थेतील नोकरीत त्यांनी तीस माहितीपटाची निर्मिती केली. त्यांनी आंध्र प्रदेश चित्रपट विकास मंडळाचे चित्रपट निर्मिती विषयक सल्लागार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर आपण बघूया की त्यांनी केलेली चित्रपट निर्मिती. आता पेंढारकर भा प्रभाकर यांचा चित्रपट क्षेत्रातला हात जो आहे तो वाकण्याजोगा आहे. त्यांचा दो आखे बारा हात या चित्रपटाच्या निर्मितीची कहाणी जी ती त्यांनी केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्याचबरोबर त्यांनी जे वेगवेगळे चित्रपट दिग्दर्शित केले तर त्यापैकी पहिला जो चित्रपट आहे तो म्हणतो आंधळा मारतो डोळा, हा एक सुपरहिट झालेला चित्रपट आहे. त्याचबरोबर प्रीत तुझी माझी, त्यानंतर बाल शिवाजी, भाव तेथे देव, शाबास सुनबाई या चित्रपटांचं दिग्दर्शन केलेलं आहे. यातले बरेचसे चित्रपट जे ते खूप प्रचंड प्रमाणात गाजलेले आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुरस्कार देखील मिळालेले आपल्याला दिसून येईल. सर्वोत्तम शैक्षणिक चित्र चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील त्या काळामध्ये मिळालेले आपल्याला दिसून येईल. अशा पद्धतीने प्रभाकर पेंढारकर यांचा थोडासा अल्पसा परिचय आपण या ठिकाणी बघितला. त्याचबरोबर त्यांची चित्रपट निर्मिती, त्यांनी कोणत्या चित्रपट निर्मितीची कहाणी लिहिली, त्याचबरोबर त्यांनी कोणकोणते चित्रपट दिग्दर्शित केले, त्याचबरोबर त्यांचे पुरस्कार याची माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी बघितली. त्याचबरोबर आपण पुढं बघूया की रारंग ढांग कादंबरीचं शीर्षक, त्या शीर्षक का देण्यात आलं त्याला, हे बघणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण बघूया की या ठिकाणी आपल्याला रारंग ढांगचं मुखपृष्ठ जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की या ठिकाणी जे मुखपृष्ठ आहे तर डोंगराच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला दिसत आहेत, डोंगर दिसत आहेत आणि याच अनुषंगाने आपल्याला त्याचा अर्थ जो आहे तो या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. ते म्हणजे रारंग ढांग म्हणजे काय, त्याचं शीर्षक असं का देण्यात आलेलं आहे, याची माहिती आपण या ठिकाणी आज करून घेणार आहोत. आपण जेव्हा रारंग ढांग या कादंबरीच्या प्रस्तावनेमध्येच लेखकाने कादंबरीच्या शीर्षकाचा अर्थ स्पष्ट केला आहे. तो असा, भारतीय सैन्यातील इंजिनिअरिंग विभागाचा मेजर जनरलच्या हुद्द्याचा अधिकारी अधिकारी डॉक्टर बॉर्डर रोडचा प्रमुख डायरेक्टर जनरल असतो. प्रत्येक प्रकल्पावर एक प्रमुख इंजिनियर आणि त्याच्या हाताखाली अनेक ठिकाणी चाललेल्या या रस्त्यांच्या वेगवेगळ्या कामावर देखरेख करण्यासाठी टास्क फोर्स कमांडर्स असतात. कामाच्या स्वरूपानुसार ठिकठिकाणी फील्ड कंपन्यांचे ऑफिसेस अथवा डिटॅचमेंट्स उभारले जातात. त्यावर सैन्यामधून इंजिनियर्स घेतात. तसेच मुलकी इंजिनियरची तीन किंवा पाच वर्षासाठी नेमणूक केली जाते. प्रत्येक टास्क फोर्समध्ये आठ ते दहा हजार माणसे असतात. त्यातले काही सैन्यातले जवान तर बरेचसे ग्रेपचे ग्रेप म्हणजे जनरल रिझर्व्ह इंजिनियर फोर्स. ह्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या भागातले लोकही लोकल लेबर म्हणून कामावर घेतले जातात. ह्या रस्त्या बांधण्यातील सर्वात अवघड भाग हा उभ्या कड्यामधून रस्ता खोदून काढण्याचा. ह्या नितळ उभ्या कड्यांना स्थानिक भाषेत ढांग असं म्हटलं जातं. एका बाजूला हिमालय व दुसरी निसर्ग लहरी, दुसऱ्या बाजूला वेग वेगवेगळ्या स्वभावाची पण सारख्याच जिद्दीची माणसं. निसर्गात आणि माणसात जशी येथे रस्सीखेच व संघर्ष तसाच प्रसंगी माणसा माणसातही असतो. त्याचाही त्याची ही कथा. हा स्वतः लेखकाने त्याच्या प्रस्तावनेत सांगितलेला रारंग ढांगचा अर्थ आहे.
आता आपण डॉक्टर सुहास कुमार बोबडे यांनी त्यांच्या विचारनामा या समीक्षा ग्रंथात रारंग ढांग या कादंबरीवर लिहिलेल्या समीक्षणात्मक लेखात सांगितलेला रारंग ढांग या शीर्षकाचा अर्थ पाहूया. ते लिहितात, ढांग म्हणजे जीवनातील नितळ उभे कडे, जे हजारो फूट उंचीचे असतात. अशा कड्यामधून रस्ता खोदून काढताना निश्चित फार मोठे आव्हान स्वीकारावे लागते. हे आव्हान स्वीकारणे म्हणजे हर क्षणी जीवनपणाला लावण्यासारखेच. युद्धभूमीवर निदान शत्रू समोरून हल्ला करीत असल्यामुळे त्याच्यावर प्रतिहल्ला करणे शक्य असते, पण येथे बिकट निसर्गच छुपा शत्रू असल्याने निसर्गाचा कधी हल्ला होईल आणि अंदाज बांधता येत नाही. अशा ठिकाणी काम करणाऱ्या माणसाचे जीवनच आव्हान आव्हानात्मक होऊन बसते. माणसाच्या शक्तीला आणि प्रयत्नांना कुठेतरी मर्यादा असतात, मात्र जी माणसे महत्वाकांक्षी असतात अशी महत्वाकांक्षी माणसांच्या महत्वाकांक्षा अमर्याद अमर्याद असतात. याचबरोबर आपण बघितलं तर वरील रारंग ढांग या शीर्षकाचा अर्थ सविस्तर लिहिण्यापाठीमागील भूमिका ही आहे की आपल्याला रारंग ढांग हा शब्द उच्चारल्याबरोबर पटकन संदर्भ लागत नाही, परंतु या शब्दामध्ये किती सखोल अर्थ दडलेला आहे हे स्वतः लेखकाने प्रस्तावनेत नमूद केले आहे. डॉक्टर सुहास कुमार बोबडे यांनी अधिक खोलात जाऊन या शीर्षकाचा अर्थाचा शोध घेतलेला दिसून येतो. एका बाजूला अवाढव्य असा हिमालय हिमालय तेथील पर्वतरांगांचे मोठमोठाले कडे आणि कड्यामधून रस्ता खोदून काढताना फार मोठे आव्हान असते, कारण हे कडे कडे कधी निसटतील, खाली पडतील आणि अनेकांच्या जीवावर घाला पडेल हे सांगू शकत नाही. निसर्गाचे सौंदर्य, रूप, वर्णन हे नेहमीच.